नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा रडत असते. ओंक्या म्हणतो, शिवानी तुला कळत नाही का? अक्षरा म्हणते, नाही हो भाऊजी, त्यात त्यांची काहीच चूक नाही, त्यांना बाळासाठी खूप वाईट वाटतं. ते आता बरंच काही बोलते. ओंक्या म्हणतो, बोला वहिनी काय करायचं? ती सगळ्यात पहिले मला शाळा नाही बंद पडू द्यायची आणि भुवनेश्वरी मॅडमशी मला अधिपतींसमोर वाद नाही घालायचा, त्यासाठी मला बाबांशी बोलावं लागेल. शिवानी म्हणते, हे चारुहास सर काय करणार? अक्षर म्हणते, मदत भुवनेश्वरी मॅडमला बाहेर काढण्यासाठी. दोघं शॉकून म्हणतात, काय? ती तसं नाही, मला त्यांना घराबाहेर नाही काढायचं, फक्त त्या नसताना मला अधिपतींशी बोलायचं, कारण काही झालं तरी ते आमची भेट होऊच देणार नाही आहे. त्यासाठी मला अधिपतींना आमच्या घरी भेटायचं आहे आणि त्यांना बाळाची गोड बातमी द्यायची. शिवानी म्हणते, वहिनी आम्ही काय करू? ती म्हणते, मी सांगते तुम्हाला, बाबा जर भुवनेश्वरी मॅडमला बाहेर घेऊन जाण्यात कामयाब झाले ना तर मला फक्त अधिपती भेटतील एवढी काळजी तुम्ही घ्या. ओंक्या म्हणतो, वहिनी हे सगळं कधी करायचं? अक्षर म्हणते, शाळेतून निघाल्यापासून मी बाबांना फोन करते पण ते उचलतच नाही आहे. शिवानी म्हणते, वहिनी आम्ही आहोत तुमच्यासोबत. अधिपती म्हणतो, तुम्ही परत आईसाहेबांना आशेला लावू नका, तुमचे काय सुनबाई परत घरला येणार नाही आहे आणि त्या घरला येणार नाही म्हणजे परत खेळखंडोबा होणार. आईसाहेबांच्या भावनेशी परत एकदा खेळू नका, मी तुमच्या पाया पडतो. आता बास करा, आमचं अख्खं बालपण गेलं आहे आईसाहेबांना रडताना बघत. यांच्यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं मला चालणार नाही बघा आईसाहेब. चारा सूर्यवंशी हे काय करू नका. आणि आईसाहेब तुम्ही कसं भुललात? काय म्हणे प्रपोजल आहे, प्रपोजल नाही खड्डा येऊ. तो बरंच काही बोलतो आणि जायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, थांबा अधिपती. अक्षरा चारुहासला फोन करते आणि दुर्गी फोन बघते. फोन कट करून नंबर ब्लॉक करते आणि म्हणते, नुसती फोन करतीया, वाटोळं वाटोळं होईल तुझं, आणि झालं नाही ना मी करील, जा की पिढ्या ह्या घरातनं. शिवानी म्हणते, वहिनी काय झालं? अक्षरा म्हणते, कट केला. ती म्हणते, कट केला की झाला? अक्षरा म्हणते, कट केला, पण बाबा असं कधीच करत नाही. वहिनी नक्कीच काहीतरी घोटाळा आहे, त्याच्यावर नक्कीच काहीतरी संकट आलं. मला ते काल म्हणाले मी काहीतरी करतो, मी काहीतरी करतो, त्यांनी काही भलतंसलतं केलं नसेल ना? आजी म्हणते, अधिपती तिला करायचं आहे लग्न, तू नाही म्हणू नकोस. अरे त्याच्यातच तिचं सुख आहे. तो म्हणतो, आजे मला त्यांचं सुख पाहिजेच आहे. तेवढ्यात दुर्गी खाली येत असते. भुवनेश्वरी खुणवते, वर जा. आणि म्हणते, अधिपती हे लग्न आम्हाला करायचे, एक डाव तुमच्या वडिलांवर विश्वास टाकायचा आहे आम्हाला. दुर्गे हे सगळं वरून ऐकत असते. अधिपती म्हणतो, अहो पण आईसाहेब.
ती म्हणते एक डाव आम्हाला विश्वास टाकायचा आहे, असं नको व्हायला. समोर संधी हाय आणि आम्ही ती घालवली या लग्नाचा. अधिपती म्हणतो अहो हे लगीन नाही, हा बिझनेस झाला आहे. ती म्हणते असू द्या, पण आम्हाला हा चान्स घ्यायचा आहे. तो म्हणतो आईसाहेब तुम्हाला कळत नाही, उद्या मास्तरीनबाई घरी आल्या नाही ना हा माणूस वर हात करील आणि तुम्हाला त्रास होईल, ते नको आहे आमासनी. चारुहास म्हणतो अक्षरा येईल. आता दुर्गी हादरते. अधिपती म्हणतो मान्य करू, मास्तरीनबाई घरी येतील म्हणजे मला काय वाटत नाही, पण पकडूया. ते आल्यानंतर हे म्हणू शकतात मला काय आता लगीन करायचं नाही. आपल्याला अनुभव आहे साहेब, तुम्ही खात्री कशी द्याल? भुवनेश्वरी म्हणते त्यावर उपाय आहे आमच्याकडं. इकडे अक्षराला खूप काळजी वाटते. ओंक्या म्हणतो वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका. भुवनेश्वरी म्हणते जालिम उपाय आहे, तुमच्यावर त्यांची बाप म्हणून जी माया आहे ना ती खरी आहे, ती खोटी नाही, खरी आहे. तुमच्यावर जे त्यांचं प्रेम आहे ना ते पण खरं आहे, ते वरवरचं नाही. बाकी आमच्याबरोबर ते काही पण खोटं करू शकतात. अधिपती म्हणतो तेच म्हणतो मी. ती म्हणते नाही, तुमच्या डोसक्यावर हात ठेवून ते तसं काय करणार नाही, कारण काही झालं तरी तुमच्यावरचं बाप म्हणून जे प्रेम आहे ना ते लई खरं आहे. तर म्हणतो काय आईसाहेब? ती म्हणते अधिपती तुम्ही त्यांचं प्रेम कधी मानलं नाही, पण त्यांची तुमच्याबद्दलची माया कधीच आटली नाही. कधी कधी तर आम्हाला तुमचा हेवाच वाटायचा. हे माणूस तुमच्यावर एवढा जीव पाखडतोय, त्यातला एक टक्का जरी आमच्या पदरी टाकला असता तर आमचं आयुष्य सार्थकी लागलं असतं. अधिपती होऊ दे की हे लग्न, यासाठी आम्ही लई वाट बघितली. हे गळ्यातलं मंगळसूत्र याला काय बी अर्थ नाही. आम्हाला खरं मंगळसूत्र पाहिजे, आम्हाला सुवासीन व्हायचे, ह्या घरची सून म्हणून मिरवायचे, घरात घुसलेली बाई म्हणून नाही. आम्ही लई स्वप्न बघितलेत आणि आज ते पूर्ण होत आहेत. अधिपती म्हणतो ते खरं आहे साहेब. ती म्हणते अधिपती आता आडवं पडू नका. ती बरंच काही बोलते आणि चारुहासचा हात पकडते. दुर्गी म्हणते नाही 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 नाही, असं नाही व्हायला पाहिजे. भुवनेश्वरी चारुहासचा हात अधिपतीच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते शपथ घेऊन सांगा, या सगळ्याच्या मागं सुनबाई हाय की नाही? नाही म्हणजे आमची पक्की खात्री आहे की त्याच आहे. अधिपती म्हणतो नाही नाही आईसाहेब, मास्तरीनबाई असं कधीच करणार नाही, बाकी ठीक आहे पण हे नाही. दुर्गी म्हणते नाही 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 नाही, शपथ नाही घेतली पाहिजे, हे थेरडं पण ना. चारुहास म्हणतो मी अधिपतीची शपथ घेतो. यामधील अक्षराला काहीच माहिती नाही, यामागे तिचा कुठलाही हात नाही, हे सगळं मी माझ्या मनाने करतो. भुवनेश्वरीशी लग्न हा माझा निर्णय आहे. दुर्गी म्हणते हे थेरडं पण ना किती खोटं बोलतंय, हे जर लग्न झालं तर माझी चंची नाही घरात येणार. बिचारी माझी चंची, आम्ही यासाठी किती वाट पाहिली. मी बघतेच हे लगीन कसं होतंय.
चारोस अक्षराबद्दल बोलतो. अधिपतीच्या डोळ्यात पाणी येतं. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे, तुम्ही म्हणता तर असेल तसं. आता शपथ घ्या, आमच्याशी लग्न करणार. चारोस म्हणतो, माझी एक अट आहे. अधिपती म्हणतो, बघितलं नाही साहेब, तर तो जोपर्यंत अक्षरा ह्या घरात येत नाही, माझ्या मुलाचा संसार सुरळीत सुरू होत नाही, तोपर्यंत मी भुवनेश्वरीशी लग्न करणार नाही. ज्या दिवशी त्याचा संसार सुरळीत चालेल त्या दिवशी मी भुवनेश्वरीशी लग्न करेल, ही मी शपथ घेतो. माझी ही अट मान्य असेल तर मी लग्नाला तयार आहे. अधिपती म्हणतो, बघितलं नाही साहेब, पुन्हा एकदा अट. आजी म्हणते, काय हरकत आहे अधिपती, दोन संसार सुरू होणार. अरे ते तर चांगल्यासाठीच म्हणतात ना. भुवनेश्वरी म्हणते, मला ही अट मान्य आहे. आता दुर्गी हातपाय आदळते आणि म्हणते, तुला अट मान्य आहे ग, पण मी हे लग्न होऊ देईल तेव्हा ना. आजी हसून म्हणते, मी आलेचा. साखर घेऊन येते आणि सगळ्यांच्या हातावर देते आणि म्हणते, आता जोडीने पाया पडा. चारोस म्हणतो, जोडीने आत्ता नाही आई, जो अक्षरा घरातील अधिपती आणि तिचा संसार सुरू होईल त्यानंतर आम्ही लग्न करणार आणि नंतर जोडीने पाया पडणार. इकडे चारोस काय फोन उचलत नाही. ओंक्या म्हणतो, वहिनी ते फोनच उचलत नाही. अक्षरा म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. ते आता पटकन रिक्षात बसते. अधिपती म्हणतो, आईसाहेब मी फॅक्टरीत जाऊन येतो आ. त्याच्या मागे चारोसही निघून जातो. आजी म्हणते, दुर्गे लय वर्षाचं तुझं स्वप्न आता पूर्ण होणार, मला तर लई आनंद झाला आहे. भुवनेश्वरी लय आनंदात असते आणि आजी भरभरून बोलते, पण दुर्गीची मात्र भयंकर तडफड चालू असते. ती म्हणते, थिरडी आणि थेरडं आत्ता लग्न करायला निघालेत, यांचं काय वय आहे वय लग्न करायचं. बिचारी माझी चंची तिकडं वाट बघतीये. भुवनेश्वरी देवीला हात जोडते. आजी म्हणते, भुये हे जे काय तुला मिळाले ना ते फक्त सुनबाईमुळे. आता भुवनेश्वरीची स्माईल रागात बदलते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.